आज आपण पाहणार आहोत की देशातील सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या संरचनेमध्ये मोठ्या सुधारणेचा विचार सुरू केला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व इतर सूत्रांच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार देशातील काही लहान बँका विलिनीकरणाच्या यादीत आहेत. माहितीनुसार खालील बँका विलिनीकरणाच्या यादीत आहेत: Indian Overseas Bank, Central Bank of India, Bank of India, Bank of Maharashtra, UCO Bank आणि पंजाब अँड सिंध बँक. अशा प्रकारच्या सहा बँकांचं विलिनीकरण, मर्जर होण्याची शक्यता आहे. जर हा प्रस्ताव मान्य झाला तर भारतात सार्वजनिक क्षेत्रामध्ये फक्त चार मोठ्या अशाच बँक राहणार आहेत. तर त्या बँकांची नावे आहेत State Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda आणि कॅनरा बँक. अशा प्रकारच्या फक्त या चारच बँका सरकारी बँका म्हणून सार्वजनिक क्षेत्रात काम करणार आहेत. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो खातेधारकांवरती पडणारच आहे, पण जवळपास दोन लाख तीस हजार कर्मचाऱ्यांवरती या निर्णयाचा फरक पडू शकतो. अनेक शाखा बंद होऊ शकतात किंवा कामगारांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कामावरती जाण्यासाठी भाग पडू शकतं. तर अशा प्रकारे याच्यामध्ये स्पर्धाही वाढण्याची शक्यता आहे. सरकार आणि बँकिंग क्षेत्राचे अधिकारी सांगतात की लहान बँका स्वतंत्रपणे जागतिक दर्जावर स्पर्धा करण्यास सक्षम नाहीत. त्यामुळे विलिनीकरणामुळे मोठ्या आणि मजबूत व जागतिक दर्जाच्या बँका निर्माण होतील. या प्रस्तावाने बँकिंग क्षेत्रामध्ये एक मोठा बदल घडू शकतो, पण खातेधारक आणि बँक कर्मचारी यांच्यासाठी हा निर्णय कसा ठरू शकतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तुम्ही काय विचार करता? हा निर्णय तुमच्यासाठी नुकसानीचा किंवा फायद्याचा ठरणार आहे? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.